कार्यक्रमाच्या पाठीमागे नेमका काय उद्देश?
आमच्या श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी शिक्षण प्रसारक मंडळ शेवडी बाजीराव या संस्थेअंतर्गत मौजे रुई, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी जून एकोणीसशे नव्याण्णवला महात्मा बसवेश्वर माध्यमिक विद्यालय ही माध्यमिक शाळा या ठिकाणी दुर्गम भागामध्ये सुरुवात करण्यात आली. या शाळेतून इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण होऊन बाहेर निघणारी ही पंचवीसावी बॅच आहे आणि मागचे पंचवीस वर्ष या दुर्गम भागात महात्मा बसवेश्वर माध्यमिक विद्यालयामधून दहावीचं उत्कृष्ट शिक्षण घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या पदावरती, चांगल्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आणि म्हणून अशा येणाऱ्या परीक्षेला सामोरं जाणारे जे आमचे दहावीचे विद्यार्थी आहेत त्यांचा निरोप समारंभ आणि वेगवेगळ्या पदावर असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार असा हा आजचा कार्यक्रम होता. या कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी किंबहुना पाचवी ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक ऊर्जा देण्यासाठी म्हणून घ्यावा लागतो आणि या दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. आणि संस्थेचा प्रमुख या नात्यानं गावकऱ्यांच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी आजच घोषणा केलेली आहे की पंचवीस वर्ष म्हणजे दहावीच्या पंचवीस बॅच या माध्यमिक शाळेतून, महात्मा बसवेश्वर माध्यमिक विद्यालयातून उत्तीर्ण होऊन बाहेर पडतायत. म्हणून येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये पंचवीस वर्षात पंचवीस बॅचमधून दहावी उत्तीर्ण होऊन वेगवेगळ्या क्षेत्रात असलेल्या सर्व माजी विद्यार्थी आणि पालक यांचा भव्य मेळावा या ठिकाणी घेण्याची घोषणा मी या ठिकाणी संस्थेचा प्रमुख या नात्यानं केलेली आहे. मला विश्वास आहे की हा डोंगरी भाग, दुर्गम भाग, बहुजन शेतकरी, कष्टकरी, दिनदलित राहणारा वर्ग, या उपेक्षित वर्गाला रुई या ठिकाणी माझ्या संस्थेच्या माध्यमातून, महात्मा बसवेश्वर माध्यमिक विद्यालयाच्या माध्यमातून दहावी पर्यंतचं उत्कृष्ट शिक्षण देण्याचं पवित्र काम या ठिकाणी आमचे सर्व शिक्षक करतायत. त्यामुळं पंचवीस वर्ष पूर्ण झालेत म्हणून पुढच्या वर्षी पंचवीस बॅच मधून दहावी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा भव्य मेळावा या ठिकाणी घेण्याची घोषणा करण्यात आलेली आहे.